तर चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकणाऱ्या या लाभार्थी महिलांच्या जिल्हानिहाय आकडेवारीविषयी एक नजर टाकूयात. आपण बघतोय सव्वीस लाख लाडक्या बहिणींची चौकशी सुरू आहे. राज्यामधील एकूण लाभार्थी आहेत दोन कोटी एकोणतीस लाख. नव्यानं गृह चौकशी आता सव्वीस लाख महिलांची होणार आहे. यामध्ये yavatmal मधले लाभार्थी सहा लाख ब्याण्णव हजार पाचशे त्रेसष्ट आणि यापैकी एकोणपन्नास हजार सातशे पस्तीस जणींची चौकशी होईल. nagpur मधले लाभार्थी आहेत पाच लाख एकोणीस हजार दोनशे सदुसष्ट, चौकशी होणार आहे पंच्याण्णव हजार चारशे जणांची. akola मध्ये लाभार्थी आहेत पाच लाख सदतीस हजार पाचशे चोपन्न आणि यापैकी अठ्ठावीस हजार आठशे पंच्याहत्तर जणींची चौकशी होईल. पात्र लाभार्थी बुलढाण्यामधले तीन लाख दोन हजार एकशे अकरा आणि चौकशी सतरा हजार जणींची. अमरावतीमध्ये सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार लाभार्थी आहेत आणि एकोणसाठ हजार आठशे सदतीस जणांची चौकशी होईल. वाशिममध्ये तीन लाख एकवीस हजार एकशे सत्तेचाळीस लाभार्थी, एकतीस हजार सहाशे सत्तावीस जणांची चौकशी. गोंदियामध्ये तीन लाख बारा हजार दोनशे वीस लाभार्थी, तेहतीस हजार तीनशे चौसष्ट जणांची चौकशी. भंडारामध्ये दोन लाख ब्याऐंशी हजार आठशे अडतीस लाभार्थी, बावीस हजार जणांची चौकशी. वर्ध्यामध्ये तीन लाख अकरा हजार पाचशे सहासष्ट लाभार्थी, एकवीस हजार एकोणनव्वद जणांची चौकशी होणार आहे. गडचिरोलीची आपण आकडेवारी बघतोय, दोन लाख एकसष्ट हजार एकशे सत्तावन्न, चौकशी होणार आहे एकोणीस हजार सातशे तीन जणांची. चंद्रपूरमध्ये चार लाख ब्याण्णव हजार नऊशे त्रेपन्न लाभार्थी आणि चौकशी सव्वीस हजार एकशे बावीस जणांची. nashikमध्ये लाभार्थी आहेत पंधरा लाख पस्तीस हजार चारशे सत्तेचाळीस आणि चौकशीचे आदेश आहेत एक लाख पन्नास हजार जणांसाठीचे. अहिल्यानगर लाभार्थी अकरा लाख सव्वीस हजार सहाशे बावन्न, चौकशीचे आदेश आहेत एक लाख पंचवीस हजार जणी. धुळ्यामध्ये लाभार्थी आहेत पाच लाख चाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी, चौकशी होणार आहे त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावन्न. jalgaon चे लाभार्थी आहेत दहा लाख पस्तीस हजार, चौकशी आहे ब्याण्णव हजारांची. nandurbar लाभार्थी आहेत चार लाख बावीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आणि चौकशी होणार आहे बावन्न हजार नऊशे चौऱ्याण्णव खात्यांच्या संदर्भातली.